मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत.
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज एक अतिशय महत्त्वाची, धक्कादायक अशी बातमी आली आहे. ही बातमी काही बहिणींसाठी आनंदाची असेल तर काही बहिणींच्या हृदयाला एक दुःखाचा ठेच पोहोचवणारी आहे. थोडक्यात आपल्या जीवाभावाच्या लाडकी बहीण योजनेबद्दलचा एक मोठा निर्णायक शासन निर्णय आज सकाळीच जाहीर झाला आहे. फक्त पाच मिनिटांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये ही महत्त्वाची घोषणा केली. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी आहे की आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्ते एकत्रितपणे देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता एकाच वेळी एकत्रित रकमेमध्ये जमा होणार आहे. विधिमंडळाच्या बैठकीतच मुख्यमंत्र्यांनी स्वतः हा दुप्पट निधी मंजूर केलेला आहे. ही नक्कीच एक आनंदाची बातमी आहे, पण बहिणींनो, तिच्यासोबतच एक दुःखाची, चिंतेची बातमी देखील काळजाला धक्का लावणारी आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की दोन हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे आणि काही अनियमितता लक्षात आल्यामुळे सध्या दहा जिल्ह्यांमध्ये हा एकत्रित हप्ता जमा होणार नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्येच जमा होणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे वितरण तात्पुरते थांबवण्यात आलेले आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी आज एका हातात आनंदाची तर दुसऱ्या हातात चिंतेची बातमी घेऊन आलेली आहे. आता या दहा जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना काही काळासाठी पैसे मिळण्यास उशीर होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी हे अधिकृतरित्या स्पष्ट केले आहे की छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्येच पैशांचे वितरण आता इथून पुढे होणार आहे. बाकीच्या दहा जिल्ह्यांना या टप्प्यासाठी तात्पुरता अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. आता या दहा जिल्ह्यात राहणाऱ्या सर्व बहिणींना एकदम सरसकट अपात्र ठरवण्याचा निर्णय झालेला नसून त्या जिल्ह्यांमध्ये झालेल्या अनियमितता व घोटाळ्यांच्या तपासणीसाठी ही तात्पुरती कारवाई आहे असे समजले आहे. त्यामुळेच अर्थमंत्र्यांनी सध्या फक्त सव्वीस जिल्ह्यांसाठीच निधी मंजूर केलेला आहे. जर तुम्ही आता या दहा जिल्ह्यात राहत असाल तर पुढील काही दिवस पैशांची वाट न पाहता तपासणीच्या प्रक्रियेस वेळ द्यावा अशी सूचना आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक नवा शासन निर्णय म्हणजे जी आर काढला आहे, ज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी दहा जिल्ह्यांमध्ये पुढील हप्त्याचे वितरण तात्पुरते थांबवण्याविषयी सूचना देण्यात आलेली आहे. जी आरमधल्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्येच लाडकी बहीण योजनेचे वितरण सध्या सुरू राहणार आहे. बाकीच्या दहा जिल्ह्यांमध्ये तपासणी पूर्ण होईपर्यंत कोणताही नवा लाभ इथून पुढे मिळणार नाही अशी माहिती सध्या महिला बालविकास विभागाने दिली आहे.
आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सव्वीस पात्र जिल्हे आणि दहा तात्पुरते अपात्र ठरवलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. सव्वीस जिल्ह्यांमध्ये दोन टप्प्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. दोन टप्प्यात हे वितरण होणार असून दररोज बारा जिल्ह्यांचे वाटप करण्याचे आदेश आहेत. पण दहा जिल्हे असे आहेत की जिथे काही काळासाठी कुठल्याही प्रकारचे मेसेज येणार नाहीत किंवा हप्ता जमा होण्याची नोंद येणार नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्ता वितरणाची जी पद्धत आता अवलंबण्यात आलेली आहे ती अतिशय काटेकोर आणि वेगळी असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की सगळ्या बहिणींना लाभ मिळणार नाही. हे दहा जिल्हे तर तात्पुरते वगळलेच आहेत, पण त्याचबरोबर ज्या बहिणी या नव्या काटेकोर नियमात बसणार नाहीत त्यांचेही पैसे आता बंद होण्याची शक्यता आहे. अंदाज आहे की जवळपास एक कोटीहून अधिक महिला या नव्या तपासणीमुळे तात्पुरत्या अपात्र होण्याच्या उंबरठ्यावर असू शकतात. त्याचबरोबर लाडकी बहिणीसाठी केवायसीचा नवा नियम लागू झाल्यामुळे जर तुम्ही केवायसी केलेली नसेल तर तुमचा हप्ता बंद होण्याची दाट शक्यता आहे. मग आता प्रश्न उरतो तो हा की कोणत्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता येणार आणि कोणत्या दहा जिल्ह्यात तात्पुरते वितरण थांबवले गेले आहे? कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आजच तीन हजार रुपये जमा होणार? कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे काही काळासाठी बंद होणार? त्या दहा जिल्ह्यांची यादी मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. पहा बहिणींनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढेही मिळवायचा असेल, जर तुम्हाला इथून पुढचे सगळे पैसे नियमितपणे मिळवायचे असतील तर तुम्हाला हे दोन नवीन नियम लक्षात ठेवणे गरजेचे आहे. ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते लक्षपूर्वक बघायचे आहेत. ते जर तुम्ही बघितले नाहीत तर तुम्ही या दहा जिल्ह्यात असाल तर तुमचे पैसे तात्पुरते अडकू शकतात. तसेच एका बँकेच्या नव्या नियमामुळे देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे हप्ते आता बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला खरोखर तीन हजार रुपयांची गरज असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करून ठेवा. बघा, लाडक्या बहिणींचा निधी वाढवला गेला आहे, हे मोठे समाधानाचे आहे. पाच मिनिटापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा एकत्र हप्ता देण्याचा आदेश दिलाय. आता लाडक्या बहिणींना सतरा आणि अठरावा हप्ता एकत्र जमा होणार आहे. पण दुर्दैवानं हे दोन हप्ते या दहा जिल्ह्यांमध्ये सध्या जमा होणार नाहीत. सरकारने दोन हप्त्यांचे वितरण एकत्र करायचे असल्यामुळे आणि काही जिल्ह्यांमध्ये तपासणी सुरू असल्यामुळे फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्येच हप्ता वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे इथून पुढे काही काळासाठी या दहा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे वितरण थांबलेले आहे. लाडक्या बहिणीसाठी खरं तर ही एक दुःखाची बातमी आहे, कारण आजपासून या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे काही काळासाठी बंद होणार आहेत. आता जर तुम्ही या दहा जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही पुढील काही आठवडे पैशाची वाट न पाहता तपासणी संपण्याची वाट पाहायला हवी, कारण सरकारकडून या दहा तात्पुरते वगळलेल्या जिल्ह्यांची यादीही आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. मग कोणते कोणते दहा जिल्हे तात्पुरते वगळण्यात आलेले आहेत आणि कोणत्या फक्त सव्वीस जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेले आहेत, कोणत्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित लाभ मिळणार आहे, कोणते सव्वीस जिल्हे पात्र ठरले, कोणते दहा जिल्हे तात्पुरते अपात्र ठरले, या सगळ्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे. पहा, या यादीतील दहा जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी ही खूप वाईट बातमी असणार आहे, कारण या दहा जिल्ह्यांना सध्या पात्र केले गेलेले नाहीत. म्हणून इथून पुढे काही काळासाठी तुम्हाला कोणतेच पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण दहा जिल्ह्यांची नावे जी आरमध्ये देखील आलेली आहेत. जर तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यांपैकी असेल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहण्याची गरज नाही, तर तपासणी संपण्याची वाट पहा. चला आता आपण पाहूयात कोणते कोणते दहा जिल्हे आहेत जिथे आता लाभ तात्पुरते थांबवण्यात आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता? तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता पाहणार आहोत कोणत्या दहा जिल्ह्यांना तात्पुरते अपात्र ठरवण्यात आलेले आहे. राज्य शासनाने हा निर्णय का घेतलेला आहे, मग कोणत्या सव्वीस जिल्ह्यात लाभ येणार आहे आणि कोणत्या दहा जिल्ह्यात तात्पुरते बंद होणार आहे. पहा, सरकारने यावेळेस एक अतिशय वेगळ्या पद्धतीची नियमावली लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये पाच ते सहा प्रकारच्या अशा लाडक्या बहिणी आता आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे सगळे हप्ते आता बंद होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरपर्यंत हप्ते आलेले होते, त्यामुळे बहिणी खुश झाल्या होत्या, पण आता इथून पुढे दहा जिल्ह्यात काही काळासाठी कोणत्याही बहिणींना पैसे मिळणार नाहीत. पहा, पाच ते सहा प्रकार असे बहिणींचे त्यांनी पाडलेले आहेत ज्यांना इथून पुढे कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. कोणत्या दहा जिल्ह्यात लाडक्या बहिणीचा लाभ तात्पुरता बंद होणार आहे याची यादी आपण लगेच पाहणार आहोत. तुम्ही या दहा जिल्ह्यात जरी असाल तरी तुमचा लाभ पुन्हा सुरू व्हायचा असेल तर काय करायचे याची बोनस टिप्स देखील मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तुमचे हजारो रुपये वाचवायचे असतील तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. लाडक्या बहिणींसाठी ही आत्तापर्यंतची सगळ्यात वाईट बातमी असणार आहे असे म्हटले तरी चालेल. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता येणार की नाही अशी चर्चा होतच होती, पण लगेच सरकारने जी आर काढला आणि जी आरमध्ये सांगितलं दहा जिल्ह्यांमध्ये हप्ता काही काळासाठी बंद करण्यात येणार आहे. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला, ज्याचा जी आर देखील मी पुढे दाखवणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्यात क्रांतिकारी आणि धक्कादायक निर्णय घेण्यात आला आहे. दहा जिल्हे आता यादीमधून तात्पुरते डायरेक्ट कट करण्यात आलेले आहेत, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठा घोटाळा झाल्याचे आरोप समोर आले आहेत. सरकारच्या माध्यमातून या घोटाळ्यामुळे सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी पाच मिनिटापूर्वी हा निर्णय सांगितला. हा निर्णय खूप मोठा आहे, कारण घोटाळा त्यापेक्षा मोठा जो आहे तो दिसून आलेला आहे. तुम्ही बातम्या सुद्धा ऐकल्या असतील, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर मोठे घोटाळे समोर येत आहेत आणि त्याच अंतर्गत हा सगळ्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. त्यामुळे अंदाजे दहा लाख लाडक्या बहिणी आज सकाळीच तात्पुरत्या अपात्रतेच्या धोक्याखाली आल्या होत्या. त्यानंतर दहा जिल्ह्यांचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. आता या दहा लाख बहिणी अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे कोणतेच हप्ते काही काळासाठी मिळणार नाहीत, हे स्पष्ट आता सरकारने सांगून दिले आहे. तुम्ही अजिबात वाट बघू नका. जर तुम्ही या दहा जिल्ह्यात राहत असाल, या दहा तात्पुरते अपात्र झालेल्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला नोव्हेंबरचे, डिसेंबरचे म्हणजे इथून पुढचे कोणतेच हप्ते तपासणी संपेपर्यंत येणार नाहीत. जर तुमचे मागचे हप्ते जमा झाले असतील तर ते देखील वसूल होऊ शकतात. त्यामुळे इथून पुढे काही काळासाठी या दहा जिल्ह्यात नोव्हेंबरचे अधिक डिसेंबरचे म्हणजे कुठलेही तीन हजार रुपये आता येणार नाहीयेत असं सांगण्यात आलंय. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ही अतिशय दुःखद घोषणा करून टाकलेली आहे.
त्याचं कारण सुद्धा आता त्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगून दिलेलं आहे की कोणत्या दहा जिल्ह्यात लाभ तात्पुरता बंद होणार आणि कोणत्या सव्वीस जिल्ह्यात सुरू राहणार आहे. लक्षपूर्वक ऐका. सरकारची एक महत्त्वाची बातमी निदर्शनास आली. पूर्वी काय होत होतं, लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त होतं, ज्यांच्या घरात चांगलं उत्पन्न येत होतं, चांगलं इन्कम येत होतं, अशा बहिणी लाभ घेत होत्या. हा तर एक प्रश्न होताच, पण दुसरा सगळ्यात गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय की कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांना तात्पुरते वगळण्यात आलेले आहे, काय जी आरमध्ये सांगितलं आहे, सगळं तुम्हाला अपडेट आता देत आहे. पहा, पाच ते सहा प्रकारच्या लाभार्थी महिला अशा सापडल्या की ज्यांचे हजारो रुपये बंद होणार. आता पहिलं काय, तुम्ही जर या दहा जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची केवायसी ज्यांनी केलेली नाहीये त्यांना आता इथून पुढे अवघड होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, कोणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कोणीतरी पेन्शन घेत आहे, तर अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहेत. हे जिल्हे खरे तर योजनेतून पूर्णपणे वगळलेले नाहीत, परंतु या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अनियमितता आणि घोटाळ्यांच्या तक्रारी आढळल्यामुळे पुढील हप्त्याचे वाटप तात्पुरते थांबवले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा हप्ता काही कालावधीसाठी प्रलंबित राहण्याची शक्यता आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सगळ्यात लेट होणार आहे ते पहा. कोणते जिल्हे तात्पुरते अपात्र होण्याच्या बॉर्डरवर आहेत यांची यादी पहा. पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता मिळण्यास अधिक वेळ लागू शकतो. त्यानंतर परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता थांबवून ठेवला गेला आहे. अकोला जिल्हा आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता उशिरा जमा होणार आहे. वाशिम जिल्हा आहे. त्यानंतर धुळे आणि नंदुरबार जिल्हा आहे. त्यानंतर पालघर आहे. त्यानंतर जालना आहे आणि बीड आहे. या जिल्ह्यांमध्ये सध्या हप्ता मिळायला उशीर होऊ शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक केल्यास तुमचा पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा निर्णय घेतलाय. आता सरकारने दोन हप्त्यांचे वितरण करायचे असल्यामुळे अतिशय काटेकोरपणे सगळी नियमावली लावलेली आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्षपूर्वक सगळ्या नियमांचे पालन करायचे आहे. बँक खाते जर तुमचे याच्यामध्ये बसत नसेल तर ते तुम्ही चेंज करून घ्यायचे आहे. लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी तुम्ही शांततापूर्वक चेक करायचे आहेत. कुठल्याही नियमाचा आपल्याकडून पालन होणार नाही असे करायचे नाही. तुमचे आधार कार्डला बँक खाते लिंक आहे हे देखील तुम्ही चेक करून घ्यायचे आहे. आणखी एक गोष्ट, सरकारकडून भांडी वाटप योजना देखील लवकरच सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये याची सुरुवात झाली आहे. गरजू कुटुंबांना मोफत भांडी, शिलाई मशीन आणि इतर अनेक गोष्टी दिल्या जात आहेत. तसेच घरकुल योजनेअंतर्गत ज्यांचे घर नाही त्यांना घर मिळण्यासाठी यादी प्रसिद्ध झाल्या आहेत. तुमच्या गावातील ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेत जाऊन यादी तपासा. आणि विशेष म्हणजे मोफत सोलर योजना.
जर तुमच्या घरावर सोलर पॅनल नाही, तर सरकार मोफत सोलर पॅनल बसवून देत आहे. यामुळे तुम्ही दोन तीन बल्ब, एक ते दोन पंखे सहज चालवू शकता. लाईट गेली तरी अंधारात बसण्याची वेळ येणार नाही. यासाठीचा अर्ज कसा भरायचा याची माहिती देखील लवकरच येईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला आतापर्यंत किती हप्त्याचे पैसे जमा झाले? किती पैसे तुम्हाला आतापर्यंत मिळाले? लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय शंका आहे? तुमचे प्रश्न काय आहेत? नक्की कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.